कसे झालेत फुलं पानं सगळे एकदम खराब झालेत. जास्तीचं पाणी झालं ह्याला. Hi hello friends, good morning, Shri Swami Samarth. Aamhi aalo आहे आता घरी. आल्यापासून हेच कामं लागलेत, सगळं साफसफाई करायचं. इतके धूळ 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 झाली सगळं पूर्ण. पूजा झाली, पूजा केली. आणखी भांडे धुवायचे आहेत, तसेच भांडे राहिलेत. इतकं घाई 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 ना, गाडी लेट केल्यामुळे सगळे राहिले कामं तसंच. हॅलो फ्रेंड्स, मेकअप चालला इकडे. हाय हॅलो फ्रेंड्स बोल ना. परत ऍडमिशन करायचं आहे, स्कूलला जायचं आहे. खूप घाई घाई आहेत. कुठं ऍडमिशन केले राधिकाचं दाखवेन तुम्हाला ना. पाऊस जास्त असल्यामुळे ना पानं कसे झालेत बघा ना, पूर्ण पिवळे पिवळे पानं पडले त्याचे. पाणी जास्तीच लागले, पाऊस जास्तच होता ना, सगळीकडेच पाऊस होता, त्याच्यामुळे पाण्याचे पिवळे पडले जास्ती पाणी लागून. आणि एकतर आम्ही नव्हतो घरी. परत येतील काय पाण्याचं.
गाईज गाईज आता तुम्ही सांगा मी कशी दिसते?
एकदम भारी. आता स्कूलला जायचंय. बाळाची मस्ती चालू आहे, बाळ एकदम आगाऊपणा करायला लागले.
तुम्हाला माझा कंगवा दाखवू का? चला
काय दाखवते ग?
कंगवा,
ओश
माझा फेवरेट कंगवा.
फेवरेट,
बघा, तुम्हाला दाखवेल मी बी गोरी हो, मी बी गोरी आहे.
तिचं फेवरेट सगळं पिंक पिंक आहे favourite.
हा, माझं pink pink
Purse pink, hair belt pink, हां फक्त ड्रेसच वेगळा कलर आहे.
pink pink रेनबो कलरचा ड्रेस.
हो, छान आहे, छान आहे, आवडलं.
पण हे सगळे पिंक पिंक.
सगळं पिंक पिंकच आहे. सगळे कलर घालायचे असतात पिल्लू, एकच कलर पिंक नाही घालायचं. तिला पिंक सगळ्या ह्याच्यामध्ये पिंकच जास्त आवडतं.
अगं मम्मा, हे मी सारखं पिंक का बघितलं सांगू का?
बागप ना. हम्म.
म्हणजे पिंक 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 बटरफ्लाय राहतात, राणी राहतात, पिंक पिंक राणी राहते ना, आणि मी बी पिंक.
पाऊस आहे का तुमच्याकडे? इकडे तर पाऊस नाही आता कुठंच, ऊन पडलेलं आहे सगळीकडे. ए, इतका पाऊस पडला.
आणि आमचं बाळ मस्ती करायले.
बाळ तर जास्तच मस्ती करते. हा ना, तू बोल बोल.
जेव्हापासून इथं घरी आले ना.
हॅलो म्हण, हॅलो म्हण, हॅलो फ्रेंड्स म्हण, बोल बोल ना.
हॅलो
हॅलो, मला बोलता येत नाही म्हणा अजून. मी छोटं बाळ आहे, मी आणा अजून छोटं बाळ आहे, मला बोलता येत नाही, थोडं थोडं बोलते. हा ना बाळ?
मम्मी, मम्मी, कुठे गेली इथं?
हो आले. Bye bye.
guys Guys, तुम्हाला तुम्हाला मला कमेंट करून सांगा, तुम्हाला कुठलं कलर आवडलं, पिंक का ग्रीन का येलो का रेड का ब्लॅक?
ओके,
मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नंतर मिळूया, bye.
Bye bye.